ला शिस्त लावण्यासाठी उद्यापासून आपण छत्रपती संभाजीनगर आयुक्तालय वाहतूक शाखा आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने शहरामध्ये ऑनलाईन चलन करण्यात येणार आहेत जे चौकामध्ये ऑटो थांबतील चौकामध्ये गाड्या थांबतील ट्रिपल सीट चोपन तीस जे काही ट्रिपल सीट जातील रॉन्ग साइड जातील त्यांना डायरेक्ट ऑनलाइन चलन करण्यात येणार आहे जी पी नांदेडकर छत्रपती संभाजीनगर सर्व वाहनधारकांना सूचित करतोय उद्यापासून आपण शहरामध्ये जे वाहन चालक बेशिस्तपणे वाहन चालवतील त्यांच्यावर ऑनलाईन कारवाई करणार आहोत सीसीटीव्ही कॅमेराद्वारे आपले गाडीचे नंबर कॅप्चर केले जातील आणि त्याद्वारे आपल्यावर खटला पाठवण्यात येईल त्यामुळे सर्व नागरिकांनी वाहन धारकांनी शिस्तीमध्ये वाहन चालवणे कोणी वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन करू नये असे जर आढळून आल्यास सीसीटीव्ही कॅमेराद्वारे त्याची नोंद घेण्यात येईल आणि संबंधितावर खटला दाखल करण्यात येईल फाईन करण्यात येईल धन्यवाद रस्त्यामध्ये लागलेला आहे त्याला पाचशे रुपये ऑनलाईन दंड लावण्यात येत आहे रिक्षा क्रमांक सतरा ऐंशी ऐंशी शहरामध्ये दंड करत आहोत रेकॉर्ड करण्यात येत आहे आपल्यावर ऑनलाइन चलन दंडात्मक कारवाई करण्यात येईल गेटच्या समोर असलेल्या रिक्षा ताबडतोब काढून घ्या समोर ऑटो रिक्षा ताबडतोब काढून घ्या रिक्षा एका लाईन मध्ये रिक्षा लावून घ्या रिक्षा क्रमांक सतरा ऐंशी फाईन देण्यात येईल

हे पुढे रस्त्यामध्ये स्कूटी थांबलेला आहे चौकामध्ये एकदम चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा द्वारे आपल्यावर नजर आहे आणि दंड करण्यात येत आहे शहरामध्ये अशी सुविधा सुरू झालेली आहे